नमस्कार मित्रांनो, Viral Indian या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, 28 जुलैला कोल्हापूरपासून साधारण 35 किलोमीटर असलेल्या नांदणी गावात जे घडलं हे क्वचितच इतर कोणत्या गावात कधी घडलं असेल किंवा तुम्ही ऐकलं असेल. जवळपास सगळं गाव हे रस्त्यावर आलं होतं. हेच गाव कशाला, तर भोवतालच्या पंचक्रोशीतले लोकही तिथे जमा झाले होते. तर चला बघूया नक्की याचा इतिहास काय आहे. तर सगळे भावूक होतेच, काहींच्या डोळ्यात अश्रू देखील होते. हा एक निरोपाचा कार्यक्रम होता आणि तो निरोप एका महादेवी नावाच्या हत्तीनीला दिला जात होता, कारण ती गुजरातच्या वनतारा या संगोपन केंद्रामध्ये चालली होती. नांदणी गावाची ही महादेवी हत्तीण आता गुजरातमधील वनतारामध्ये सुरक्षितपणे पोहोचली आहे, तसेच हे प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. पण महादेवी आणि गावकऱ्यांचा ताटातुटीचा हा प्रवास हा इतका सोपा नव्हता. खरं तर माणूस आणि प्राण्यांच्या नात्यांच्या अनेक गोष्टी आपण पूर्वी ऐकल्या असतील, पण अशी गोष्ट कदाचितच पहिल्यांदा ऐकायला आपल्याला मिळेल. निरोपावेळच्या या भावना केवळ ताटातुटीच्या नव्हत्या, तर त्या संघर्षातूनही आल्या होत्या. ही गोष्ट आहे शिरोळ तालुक्यातल्या नांदणी गावाची आणि या गावाच्या महादेवी हत्तीनीची. तिला काही जण माधुरीही म्हणायचे. 1992 सालापासून ती या गावातल्या जैन समाजाच्या मठात वास्तव्याला होती. पण आता एका मोठ्या वादानंतर आणि न्यायालयीन संघर्षानंतर या महादेवी हत्तीनीला 33 वर्षापासूनचं आपलं घर सोडावं लागलं आणि गुजरातच्या दिशेला प्रयाण करावं लागलं. वन प्राण्यांसाठी असलेली विशेषाधिकारी समिती, उच्च न्यायालय आणि शेवटी सर्वोच्च न्यायालयापर्यंत सुनावणी होऊन 28 जुलैला सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निकाल आला. त्यानुसार या हत्तीनीला गुजरातच्या जामनगर इथे असलेल्या अंबानींच्या रिलायन्स फाउंडेशनच्या वनतारा या संगोपन केंद्रात जावं लागलं. कोल्हापूरच्या नांदणीतून लगेचच वन विभाग आणि वनताराच्या कर्मचाऱ्यांनी जामनगरला नेऊन वनताराचाच भाग असणाऱ्या राधेकृष्ण टेम्पल एलिफंट वेलफेअर ट्रस्टच्या अखत्यारीत त्यांना दिला आहे. तर महादेवी उर्फ माधुरीशी नांदणीशी नक्की नातं काय आहे हे बघू. तर शिरोळ तालुक्यातल्या या गावात अनेक शतकांपासून जैन समाजाचा स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थाना हे मठ आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक इथल्या मुख्यत्वे सीमा भागातल्या 743 गावातले भाविक हे या मठाशी जोडले गेले आहेत. या मठाच्या मुख्य स्वामींवर त्यांची श्रद्धा असते. या मठाकडे महादेवी हत्तीणीचं पालकत्व होतं आणि शेवटपर्यंत याचिकाकर्ते म्हणून मठानं सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढाई लढली. इथल्या अनेक धार्मिक परंपरांमध्ये हत्तीचा कायम सहभाग वर्षानुवर्षे राहिला आहे, असं या मठाचं म्हणणं आहे. सर्वोच्च न्यायालयातील त्यांच्या याचिकेत मठातर्फे असं सांगण्यात आलं की जवळपास 1300 वर्षापासून असलेल्या या मठात पूर्वीपासून हत्ती असण्याची परंपरा आहे. इथं कायम एक हत्ती असतोच आणि त्याची व्यवस्थित देखभालही केली जाते. याच परंपरेनुसार 1992 साली इथं सध्या चर्चेत असलेल्या या हत्तीणीला आणलं गेलं होतं आणि तिचं नाव महादेवी ठेवण्यात आलं. तिला इथं माधुरीही म्हटलं जायचं. मठ आणि गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार ती गावकऱ्यांमध्ये मिसळून गेली होती. इथल्या सगळ्या धार्मिक विधी आणि मिरवणुकांमध्ये महादेवीला मिरवलं जायचं. इथल्या पंचक्रोशीसाठी ती नांदणी गावाची ओळख बनली होती. मठानं शतकानुशतकं जिवंत ठेवलेल्या या परंपरेची सध्याची प्रतिनिधी म्हणून तिला तर महत्त्व होतंच, पण इतर वेळेसही तिला गावकरीच समजलं गेलं. महादेवीशी जोडलेल्या याच भावना जेव्हा तिला निरोप देण्याची वेळ आली तेव्हा उफाळून आल्या होत्या. तिच्या निरोप समारंभाची एक मिरवणूकच इथं निघाली. तिला गावातच थांबवण्यासाठी गेले काही वर्ष सुरू असलेल्या संघर्षामुळे त्या भावनांना अधिकच धार चढली होती. ती अनावर झाल्यामुळे या निरोपावेळेस स्थानिक पोलिसांना सौम्य लाठीमारही करावा लागला. हे केवळ निरोपावेळेसच झालं नाही, तर त्या अगोदर काही दिवस 16 जुलैला जेव्हा उच्च न्यायालयाचाही मठाच्या याचिकेविरुद्ध निकाल आला तेव्हाही झालं. या हत्तीणीला लगेचच गुजरातला नेत आहे अशी बातमी पसरली आणि आजूबाजूच्या गावातले शेकडो लोक हे रस्त्यावर आले. त्यांनी महादेवीला घेऊन जाणारा रस्ता देखील अडवला. या हत्तीणीशी जोडली गेलेली अशी ही प्रेमाची आणि त्यातून आलेल्या रागाची भावना होती. वातावरण इतकं तापलं की राजकीय नेत्यांनाही यात पडावं लागलं आणि काही नेत्यांनी मौन पत्करलं. ही अनेक वर्षाची परंपरा होती. इथं कधीही हत्तीला अगोदरही त्रास झाला नाही. लोकांच्या भावना त्याच्याशी जोडले होत्या. असं असताना देखील आपल्याला हत्ती मिळत नाही म्हणून कायद्याचा धाक दाखवूनही तो अशा प्रकारे घेऊन जाणं बरोबर नाही, अशी प्रतिक्रिया माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिली होती. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे नक्की तुमचं मत कमेंटमध्ये सांगू शकता व सरकारच्या किंवा उच्च न्यायालयाच्या निर्णयावर देखील तुमचं काय मत आहे हे नक्की कमेंटमध्ये सांगा व अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी.